राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापूर पोलिसांनी अवैध व्यवसायांवर केलेल्या कारवाईत जिल्ह्यात हातभट्टीची दारू तयार करणारे 7 अड्डे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. या कारवाईत पोलिसांनी एकूण 3,21,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार पहाटेच्या सुमारास पोलिसांनी कंजारभाट वसाहत, साईनगर, कणेरीवाडी, मानगाववाडी, तालुका हातकणंगले आणि कंजारभाट वसाहत, मोरेवाडी, कोल्हापूर येथे छापे टाकले. छाप्यादरम्यान पोलिसांनी 3400 लिटर कच्चे रसायन, 900 लिटर पक्के रसायन, 470 लिटर तयार हातभट्टीची दारू जप्त केली. या व्यतिरिक्त एक ॲक्टिवा मोपेड गाडी आणि इतर साहित्य देखील जप्त करण्यात आले. जप्त करण्यात आलेले रसायन आणि दारू तयार करण्याचे साहित्य जागेवरच नष्ट करण्यात आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी 11 आरोपींवर गुन्हे दाखल केलेले आहेत. यामध्ये कंजारभाट वसाहत, साईनगर येथील 5 महिला आरोपींचा समावेश आहे. त्यांच्यावर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कंजारभाट वसाहत मोरेवाडी येथील 4 आरोपींवर राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच मानगाववाडी येथील दोघांवर हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि इतर अनेक पोलीस अंमलदार सहभागी होते.